भैरवनाथांची गुफा आहे जिथे भैरवनाथांनी साधना केलेली होती आणि वरून पूर्णपणे पाणी टिपकते. आपण वरच्या बाजूला जरी बघितलं तरी इथून पण बघा पाणी टिपकताना दिसेल. तर एकदम असे सरकणारे दगड आहे आपण जर बघितलं तर, आणि या दगडांवरून अतिशय कष्ट घेऊन गेल्यानंतर आतमध्ये गुफा आहे जिथून पाणी पडतं तिथं. तर त्या गुफेकडे जाण्याचा आपला प्रयत्न असणार आहे. बघू तो प्रयत्न आपला कितपर्यंत सक्सेस होतोय. तर आपण आता भैरव गुफेकडे चाललेलो आहे. आपण जो प्रवास आहे आपला तो चालू आहे सध्या लक्कडकूट जंगलातून, ज्याला दंडकारण्य असं म्हटलं जातं. आणि याला पुनासा जिल्हा आहे, पुनासा तालुका येतोय सॉरी, आणि खंडवा जिल्ह्यातला असा प्रदेश होते. म्हणजे आपण धार जिल्हा क्रॉस करून आता खंडवा जिल्ह्यात आपला प्रवास चालू आहे. आणि या लक्कडकूट जंगलामधून आपण आता जयंती मातेचं दर्शन वगैरे केलेलं आहे. आणि तिथून पुढे भैरव गुफा म्हणून जी गुफा आहे, कदाचित भैरवनाथाने या ठिकाणी साधना केली असावी असा आपण अंदाज नावावरून बांधू शकतो. एक्झॅक्ट माहिती आपल्या तिथे गेल्यावर कळेल, बघू आता. तर अशा गुफेकडे आपण चाललेलो आहे. वाट थोडी जाण्यासाठी अवघड आहे, कारण जी अगोदरची माणसं गेली ती थोडी वयस्कर असल्यामुळे ती परत मागं आलीत, कारण त्यांचं असं म्हणणं आहे की जरा उतरायला खाली उतरून जावं लागतंय. पण आपण तर उतरून जाणं आपल्याला शक्य असल्यामुळं आपण या भैरवनाथ गुफेकडे चाललेलो आहोत, कारण आपल्याला ते बघायचे. आणि जेवणाला अजून एक अर्धा तास तिथं वेळ असल्यामुळं तोपर्यंत आपण जाऊन तरी येऊ शकतो आरामात. म्हणून आपले नव्या दमाचे जेवढे जेवढे माणसं आहेत, आपले अक्षय महाराज, आपले दाजी, शुभम भाऊ, सगळे आता आम्ही चाललोय भैरव गुफा बघण्याकरता. तर बघू आता नेमकं गुफा कशी आहे, काय आहे, तिथलं वातावरण वगैरे फार भारी आहे असं म्हणतायत. तर आता फायनली आपण गुफा बघायला जाऊ.
पण गाड्याला तुझे.
असा आहे हा उतरून जाण्याचा मार्ग. पूर्ण खाली उतरून जायचं असल्यामुळं इकडं वयस्कर माणसं येत नाहीत जास्त, पण आपल्याकडे टाईम आहे, काय आपल्याला धावपळ नाही आणि आपण जाऊ शकतो. म्हणून अशा उताराच्या मार्गाने आपण आता भैरवनाथांच्या गुफेकडे चाललेलो आहोत. अतिशय सुंदर हा जंगलाचा परिसर आणि या जंगलाच्या परिसरात भैरवनाथांच्या गुफेकडे आता आपण चाललेलो आहोत. अतिशय चालण्यासाठी अवघड वाट आहे, शेवाळलेली वगैरे रस्ते आहेत, आपल्या पायाचे सँडलला वगैरे ग्रीप आता नाही, पण बघू इकडं पुढे जाण्यासाठी आपल्याला रोड कसे आहेत. पुढून जायचं आहे, इथूनच खाली उतरायचं आहे का? चला इथूनच खाली उतरू. तर बघा किती सुंदर वातावरण आहे, एकदम जंगलामध्ये आपण आलेलो आहोत. एकदम जपून आपण आता चपला वगैरे काढलेल्या आहेत, कारण सँडलची ग्रीप इथे जास्त बसत नाही, सटकू शकतो, म्हणून चपला वगैरे काढून आपल्या काठीने आधार घेत घेत आपण अशा सुंदर अशा जंगलातून भैरवनाथांच्या गुफेकडे चाललेलो आहोत. तर एकदम असे सरकणारे दगड आहे आपण जर बघितलं तर, आणि या दगडांवरून अतिशय कष्ट घेऊन खूप जास्त प्रमाणाच्या कष्टाच्या प्रस्थातून आपण जात आहोत. तर आणि या बाजूला बघितलं तर आपण इकडून मागून आलेलो आहे आणि इकडे पुढे खाली इकडे गेल्यानंतर आतमध्ये गुफा आहे जिथून पाणी पडतं तिथं, तर त्या गुफेकडे जाण्याचा आपला प्रयत्न असणार आहे. बघू तो प्रयत्न आपला कितपर्यंत सक्सेस होतोय. इकडे या गुफेकडे मध्ये आपल्याला.
भैरवं भजे। अट्टहास भिन्न पद्मजाण्डकोश सन्ततिं दृष्टिपात।
तर फायनली आपण भैरवनाथांच्या गुफेत आलेलो आहोत. इतका भारी वाटतंय. इथे भैरवनाथांची गुफा आहे जिथे भैरवनाथांनी साधना केली होती आणि वरून पूर्णपणे पाणी टिपकते. आपण वरच्या बाजूला जरी बघितलं तरी इथून पण बघा पाणी टिपकताना दिसेल. अशी ही गुफा आणि एकदम अडचणीच्या रस्त्याने जिथं येणं अवघड आहे फार, अशा रस्त्याने आपण आलेलो आहोत. इकडे बघितलं तर पूजा वगैरे करता येते, तिकडं पूजेचे वगैरे अगरबत्ती ते दिसेल आपल्याला. आणि बाहेर पूर्ण धबधबा आपल्याला दिसतो. इतकं भारी वातावरण आहे. मला असं वाटतंय की अशा ठिकाणी नक्कीच कधी ना कधी भेट दिली पाहिजे. आणि परिक्रमावासियांना मी सुद्धा सांगेन की लक्कड कूट जंगलामध्ये जेव्हा आपण येऊ तेव्हा जयंती माताच्या मंदिरापाशी आल्यावर भैरवनाथ गुफेकडं आवर्जून या. इतका सुंदर परिसर आहे हा आणि इतका आनंद या ठिकाणी आल्यावर होतोय मला असं वाटतंय. तर अशा परिसरामध्ये आपण आलेलो आहोत. बघा गुफेमध्ये आता सध्या आपण लाईव्ह आहोत. इथे मागच्या बाजूला आपले अक्षय महाराज गुफेकडे येऊन राहिलेत आणि मध्ये आता भैरवनाथांच्या गुफेत आपण आहोत. तर इथं दर्शन वगैरे करून इथल्या परिसराचा आनंद घेऊन आणि हा वॉटरफॉल वगैरे इतका भारी वाटतोय, म्हणजे इतका आनंद होतोय. असं वाटतं की खरंच बरं झालं आपण इकडे आलेलो आहोत भैरवनाथांच्या गुफेकडे. बरेच जण इकडे येत नाहीत, तर या गुफेकडे येऊन निसर्गाचा आनंद घेऊन आणि एक ऍडव्हेंचर वगैरे असं करून तर भैरवनाथांच्या गुफेत आपण आलेलो आहोत. बघितलं तर पूर्ण पाणी वगैरे तिथून येताना पण आपण ओल्लो होतोय, अंगावर आता पूर्ण वरचं पाणी टिपकतंय, पण आनंद लय भारी वाटतंय, एक नंबर. अक्षय महाराज कसं वाटतंय?
एकदम नंबर आहे.
हा, एकदम इतकं भारी आहे ना, मी खरंच सांगतोय. लक्कडकूट जंगलात आल्यानंतर जयंती माता मंदिराकडे जर आले तर भैरवनाथाच्या गुफेकडे नक्की या. जे सबळ आहेत म्हणजे गुडघे वगैरे काही प्रॉब्लेम नाही, चांगली माणसं आहेत, त्यांनी नक्की या. थोडं ऍडव्हेंचर आहे, चालणं वगैरे उतरायला फार अवघड आहे, पण आनंद एक नंबर आहे. फार भारी सीन आहे. मी तुम्हाला आतापर्यंत दाखवला, बाहेर गेल्यानंतर पूर्ण सीन एकदा परत दाखवेल. अशा भैरवनाथाच्या गुफेत आता सध्या आपण आहोत, आपण बघू शकता. भैरवनाथाच्या गुफे पुढे आपण आता आहोत. त्या बाजूला गुफा आहे आणि तिथे जर वातावरण बघितलं तर एक नंबर वातावरण आहे. आपल्या मोबाईलला अंडर वॉटरची सिस्टीम आहे, तर बघू आपण अंडर वॉटर शूट करून बघू सीन कसा येतोय फर्स्ट टाइम.
धर्म से
म्हणजे.